न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
वकील पती पत्नीकडून जातीवाचक शिवीगाळ करत महिलेचा विनयभंग. सावेडी उपनगरात रविवारी घराच्या बांधकामाचा राग मनात धरून एका महिलेला पती पत्नीने जातीवाचक शिवीगाळ, मारहाण करत विनयभंग केल्याची घटना तीस ऑगस्ट रोजी घडली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गोरक्षनाथ तांदळे आणि वृषाली तांदळे, राहणार कादंबरी नगरी सावेडी यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी विनयभंगाच्या कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी स्वतःच्या घरी मैत्रीण आणि दोन मुलींसह असताना गोरक्षनाथ आणि वृषाली यांनी घराचे गेट मोठमोठ्याने वाजवले. फिर्यादी घराबाहेर आले असता गोरक्षनाथ याने जातीवाचक शिवीगाळ करत तुम्ही माझ्या पत्नीची तक्रार का केली, तक्रार मागे घ्या. तसेच वृषालीने शिवीगाळ करत भावना दुखावल्या. यानंतर गोरक्षनाथने अश्लील वक्तव्य करून लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. तसेच वृषालीने मारहाण केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.